नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प चोविसावे. नर्मदालयात शिकवणाऱ्या शिक्षिका सुरुवातीला प्रशिक्षित नव्हत्या. त्यांचं शिक्षण त्याच गावातल्या सरकारी शाळेत झालेलं होतं. सगळ्याच गाईड वापरून पास झालेल्या. कारण इतक्या आड रानात येऊन शिकवायला सरकारी शिक्षकसुद्धा नियमित येत नाहीत. गाईडमध्ये बघून प्रश्न उत्तरं लिहून दिली म्हणजे शिकवलं, मुलांचा अभ्यास झाला असं त्यांना वाटायचं. त्यासाठी या शिक्षिकांना प्रशिक्षण देणं गरजेचं होतं. मी माझ्या परीने प्रयत्न करतच होते. कधी पुण्या मुंबईचे प्रशिक्षक यासाठी आनंदाने येत. असाच एक प्रशिक्षण वर्ग चालू असताना मी देखील तिथेच बसले होते. प्रशिक्षकांनी आमच्या शिक्षिकांना विचारलं, तुम्ही पाठ्यपुस्तकं सोडून आत्तापर्यंत अवांतर असं काय वाचलंय? मला हिंदी अथवा इंग्लिश साहित्याबद्दल म्हणायचं. आमच्या शिक्षिकांना असं काही वाचता वाचतात वाचायचं असतं हेच माहीत नव्हतं. गाईड असं एक दोघी स्वतःशीच पुटपुटल्या. एकीला साहित्य म्हणजे वस्तू वाचायच्या कशा आणि वस्तू हिंदी इंग्लिश असतात म्हणजे काय असा प्रश्न पडला. हेमा म्हणाली, सर तुमचा प्रश्न समजला नाही. सरांनी पुन्हा प्रश्न सांगितला. या सगळ्या एकमेकींकडे प्रश्नार्थक मुद्रेने बघू लागल्या. रीना आणि राणीने हळूच हात वर केले. त्या काय उत्तर देतात याची मलाही उत्सुकता होती. सर, मी हरतालिकेची पोथी वाचली आहे, राणीचं उत्तर. मी रोज हनुमान चालिसा वाचते, इति रीना. प्रशिक्षक आता चक्कर येऊन खाली पडतात की काय असं मला वाटलं. राणी रीनाने अत्यंत प्रामाणिक उत्तर दिलं होतं. बालशिक्षण क्षेत्रात मोठं नाव असलेल्या त्या आमच्या प्रशिक्षकांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलल्याचं माझ्या लक्षात आलं. सर, या मुली ज्या गावांमध्ये राहतात तिथे जीवनावश्यक वस्तू, औषधं देखील मिळत नाही. भौतिक विकासाचं कुठलंही चिन्ह नसलेली ही नर्मदा किनाऱ्यावरची गावं. आता गेल्या बारा वर्षात थोडाफार विकास झाला आहे. अगदी पाठ्यपुस्तक विकत आणायचं तरी त्यांना तालुक्याच्या गावी जावं लागतं. अशा परिस्थितीत त्यांनी हिंदी इंग्लिश साहित्य रचना आणायच्या कुठून? आम्ही एक छोटं ग्रंथालय सुरू करणार आहोत. तिथं पुस्तकं आली की वाचतील. प्रशिक्षकाने एकेका शिक्षिकेला बोलावून मुलाखत घेतली. त्यात रॅपिड फायर अंतर्गत काही प्रश्न विचारले होते. त्या खोलीत मीही बसले होते. काही प्रश्नांची उत्तरं त्यांना आली नाहीत. त्या अनेक प्रश्नांमध्ये तुमचे इष्टदैवत कोण असाही एक प्रश्न होता. मला त्या प्रश्नाचं प्रयोजन लक्षात आलं नाही, पण मी गप्प बसले. या काय उत्तर देतात म्हणून मी लक्षपूर्वक तो संवाद ऐकत होते. इष्टदेवता म्हणून सगळ्यांनीच नर्मदा माई असं उत्स्फूर्तपणे सांगितलं. एकूण अठरा शिक्षिकांपैकी चार शिक्षिका मुस्लिम होत्या. माझ्या मनात आलं, नदीवर इतकं विलक्षण प्रेम केवळ याच देशातली माणसं करू शकतात. नर्मदा परिक्रमेत देखील मी हेच अनुभवलं. पण बरेचदा ते प्रेम फक्त पूजा अर्चेपर्यंतच सीमित असतं. ती प्रदूषणमुक्त कशी होईल याचा विचार करताना फारसं कुणी दिसत नाही. नर्मदालयाच्या वसतिगृहात निवास व्यवस्था आणि जेवण निशुल्क होतं. अट फक्त एकच होती, इथे अभ्यास करावा लागेल आणि शाळेत नियमित जावं लागेल. काही मुलं नववी पास झालेली होती. त्यांनी शालांत बोर्डाचा सतरा नंबरचा फॉर्म भरून परीक्षेला बसायचं ठरवलं. मी त्यांचा अभ्यास घ्यायला लागले तर लक्षात आलं की दहावीच काय, पण तिसरी चौथी पास होण्याची देखील यांची योग्यता नाहीये. कसं होणार या मुलांचं? एक दिवस मी विचार करत असताना सखी म्हणाली, तू शाळेत जे काही शिकलीस, मग ते बीजगणित असो, रसायनशास्त्राची सूत्रे असोत वा कुठल्याही भाषेचे व्याकरण असो, अगदी कॉलेजमधले अकाउंटन्सी वा अर्थशास्त्राचे धडे असोत, आज प्रत्यक्ष आयुष्यात त्या शिक्षणाचा किती टक्के वापर होतोय? इंग्रजी बोलताना तू ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये बोलायचं की पॅसिव्ह व्हॉइसमध्ये असा विचार करून बोलतेस का? बहिणाबाईंनी अथवा संत तुकारामांनी साहित्यशास्त्राची पदवी घेतलेली नव्हती. त्यांच्याजवळ होता तो उत्कट जीवनानुभव. शाळेमध्ये आपण शिकतो ते केवळ लिहिण्या वाचण्याचे कौशल्य, त्यात ज्ञान कमी आणि माहितीचे संकलनच अधिक असतं. गणिताच्या बाबतीत अधिकांश लोकांच्या नंतर लक्षात राहतं ते फक्त बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. या मुलांना गरज आहे ती जीवन शिक्षणाची, व्यवसाय कौशल्याची आणि संस्काराची. त्यासाठी तू काय करू शकतेस त्याचा साकल्याने विचार कर. शालेय शिक्षण गरजेचं नाही असं मी म्हणत नाही, कारण तो पुढील शिक्षणाचा पाया आहे. फक्त त्याचा किती बोजा या मुलांवर टाकायचा याचा पुनर्विचार करायला हवा. सगळ्याच गोष्टी सरकारवर थोपवून कसं चालेल? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठवीपर्यंत शाळेत जाऊन सुद्धा ज्यांना धड स्वतःचं नाव लिहिता येत नाही त्यांनी दहावीची परीक्षा उत्तीर्ण व्हावं हा अट्टाहास कशासाठी? सगळ्यांनाच कॉलेज शिक्षण कशासाठी? शहरी आणि ग्रामीण भागातल्या मुलांच्या शिक्षणात काही फरक असायला हवा की नाही? खेड्यातल्या मुलांना ज्यांचं आयुष्य शेती आणि पशुपालनाशी जोडलेलं असतं त्याबद्दल त्यांना शिकवण्याचा अधिकार आहे की नाही? की मेकॉलेच्या कारखान्यात घालून सगळ्यांना सरसकट कारकूनच बनवायचं आहे?
मी रोज दोन तीन नर्मदालयात जात असे. मुलांशी, शिक्षकांशी संवाद, कधी पालकांना भेटणं तर कधी मुलांना शिकवणं. नर्मदालयांची संख्याही वाढत होती. बैरागगड येथे नर्मदालयाच्या पाच खोल्या असूनही जागा पुरेना. मागोवा टिग्रियाव टिग्रियावहून पन्नास साठ मुलं रोज इतक्या लांबवर चालत येत. त्यापेक्षा तिथेच आपण नर्मदालय सुरू केलं तर? आठ दिवसांच्या आत टिग्रियाव येथे जागा आणि तीन शिक्षिकाही मिळाल्या. सत्तर ऐंशी मुलं रोज तिथे शिकायला येऊ लागली. मुलांच्या वाढत्या संख्येमुळे आमचाही उत्साह वाढायचा. सरकारी शाळेच्या सहामाही परीक्षा जवळ आल्या होत्या. मुलं झटून अभ्यास करत होती. बैरागगडची सगळी मुलं एक दिवस अगदी गंभीर होऊन माझ्याकडे आली. बराच वेळ एकमेकांना तू सांग ना, तू सांग ना असं चालू होतं. मला गंमत वाटली. काय रे, काही महत्त्वाचं बोलायचं आहे का? मी विचारलं. दीदी, आमच्यापैकी कुणी नापास झालं तर तुम्ही रागावणार नाही ना? नाही, या आधीही कधी रागावले नाही, मग आता रागवीन असं का वाटतं तुम्हाला? माझी उत्सुकता ताणली जात होती. यावेळी आम्ही बोर्ड एक्झाम देणार नाही. काय? तुमचा आणि बोर्ड एक्झामचा काय संबंध? ती तर दहावीत असते. मी पुरती गोंधळून गेले होते. नाही नाही, तसं नाही. बोर्ड एक्झाम म्हणजे प्रश्नपत्रिका आमच्या हातात असते आणि सर त्याची उत्तरं फळ्यावर लिहून देतात. ती आम्ही उत्तरपत्रिकेत उतरवून काढतो. यालाच आमच्याकडे बोर्ड एक्झाम म्हणतात. प्रत्येकच परीक्षा अशीच असते. यावेळी मात्र आम्ही सगळ्यांनी आमच्या मनाने उत्तरं लिहायचं ठरवलं आहे. कुणी नापास झालं तर तुम्ही रागावणार नाही ना? माझे डोळे भरून आले आणि गळाही. बाळांनो, तुमच्या या निर्णयाने मलाच आज एका मोठ्या परीक्षेत पास झाल्याचा आनंद झालाय, इतका की तो मला शब्दात वर्णन करता येणार नाही. मुलांचं कौतुक कुठल्या शब्दात करावं मलाच कळेना. विशेष म्हणजे नव्वद टक्के मुलं सहामाही परीक्षेत कॉपी न करता पास झाली. कौतुक वाटलं ते नापास झालेल्या मुलांचं. नापास झालो पण आम्ही प्रयत्न तर केला याचा आत्मविश्वास त्यांच्या चेहऱ्यावर होता. दुर्दैवाने सरकारी शाळेतल्या शिक्षकांनी एका शब्दानेही या मुलांचं कौतुक केलं नाही. धन्यवाद.